तू मी राजा इथला, तू कशा करता आला इथे? माझा चेंडू पडलाय पाण्यात. नेमका तो चेंडू कालियाच्या फणीजवळच पडला होता. त्या कालियाच्या पत्न्या म्हटल्या, अरे आमचा मालक विषारी आहे, आपल्या नवऱ्याकडे किती विष आहे हे बायकोशिवाय चांगलं कोण सांगू शकते हो? त्या जागा करून देता, आम्ही त्याच्या बायका आहोत, विषारी आहे बाबा तो. हे वरूनच दिसायला चांगलं आहे, त्याचं कोवळं कोवळं शरीर. हो, जशा माहेरी गेल्यावर बायका सांगता, तिकडची माहेरची बाई म्हणते, सुरेखा काय तुला घर भेटलं चांगलं? ती म्हणते, आत्या जाऊ दे बापा, वरूनच बरं आहे ते. नाही का असं बोलू नको, किती तुझा नवरा शांत आहे. शांत? <laughs> तुम्ही काय पाहिलं माझ्या नवऱ्याला? सापाची बायको सांगते ना इथं, म्हणजे कालियाची बायको सांगते ना, गरम आहे ते खूप, विषारी आहे ते खूप. तू एक काम कर, तुला चेंडू पाहिजे ना? तो म्हणे हो. तू निघून जा, आम्ही त्याच्या नकळत तो चेंडू तेवढा काढून ठेवू, तुला देऊ. तुम्ही काय कमकुवत समजतायत का मला? परमात्मा म्हटले, माझा चेंडू आहे, मी घेईल. तिकडे परमात्म्याचा कालिया पत्न्यांचा संवाद चालू, आणि इकडे सगळ्या गोपाळांना नंदबाबा विचारता, हे कसं घडलं काय? पेंद्या सांगतो, घडलं काही फार मोठं नाही, आम्ही खेळत होतो, खेळता खेळता कृष्ण खेळत होता, कृष्णानेच बॉल मारला, तो चेंडू मारला, तो खूप वरती गेला नंदबाबा, कदंब वृक्षावरती अडकला. अडकल्यावर मी त्याला म्हटलं, अडकू दे, अडकला तर आपण दुसरा आणू चेंडू. कृष्णानं ऐकलं नाही बाबा, झाडावर चढला. तो वैजा वाकड्या श्रीदामा मधुमंगल सगळे पाहताय, याने तर नवीनच कहाणी रंगवली. ते म्हणताय याने चढून दिलं, आणि आता म्हणतो मी नाही म्हणत होतो. तो वैजा म्हणतो, हा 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 खूप खूप खोटं बोलतोय, मी याला नाही म्हणत होतो कृष्णाला चढवून देऊ नको, बोबड्या ऐकत नाही. शेवटी आता मुलंच नंदबाबा काय दोष देणार? मुद्दामच परमात्म्याने धक्का लावला कालियाला, तुंबळ युद्ध झालं, विराट स्वरूप परमात्म्याने धारण केलं. कालियाला परमात्म्याने नाथला, त्याला सांगितलं इथं राहायचं नाही, कुठं जाऊ? आमचा वंश तो गरुड वाढू देत नाही. आवाज कमी झाला याचा. त्या गरुडाला तुम्ही सांगा आमचा वंश वाढला पाहिजे. परमात्मा म्हटले मी तुला वचन देतो, गरुड तुला त्रास देणार नाही, पण माझ्या प्राण्यांकरता, पशूंकरता, गायींकरता हे पाणी मला स्वच्छ हवंय, तुम्ही इथं थांबायचं नाही. कालियाच्या पत्न्यांना आशीर्वाद दिला. परमात्म्याने त्याला झोकवलं आणि त्याच्या फणांवर देव उभे राहिले. नागाच्या त्या फणीवर आला नाचत श्याम मुरारी,
नागाच्या त्या फणीवर आला नाचत श्याम मुरारी.
मुरलीचा स्वर ऐकून हरी त्या आनंदल्या नरनारी.
मुरलीचा स्वर ऐकून हरीच्या आनंदल्या नरनारी.
मुरलीचा स्वर ऐकून सगळ्या गोप गवळणी परमात्म्याच्या जवळ आल्या. यशोदा मैया पळत आली. सापावरती आहे याचा विचार न करता मातृत्व तिचं भरून आलं. यशोदा कृष्णाला हृदयी धरी,
यशोदा कृष्णाला हृदयी धरी.
पुढे आता हे गोपाळ सगळे एकाच ठिकाणी होते. तो साप पाहिला, परमात्मा पाहिला, तोवर त्यांना आनंद वाटला. पण साप पाहिल्यावर कोणी झुडपाच्या मागे लपून राहायचं, कोणी झाडावर चढायचं, कोणी आईच्या पदराआड लपायचं. पाच सात गोपाळ एका झुडपाच्या मागे होते झाडाच्या. ते म्हटले किती मोठा हव आहे रे हा. बघ कृष्णाने आणला. वैजा वाकड्या श्रीदामा, तिथं पेंद्या होता. त्या वैजाने वाकड्याने लात मारली त्या पेंद्याला. त्या झुडपाजवळून तो बाजूला फेकला गेला आणि सरळ परमात्मा उभे होते नागाच्या फणांवर. भगवान श्रीकृष्णाने पेंद्याला पाहिला, आवाज दिला, पेंद्या इकडे इकडे.
तुझा चेंडू घेऊन जा. तो म्हणतो घरी नेऊ, घरी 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 नाही नाही इकडे चेंडू करता पाठवलं आणि घरी देतो म्हणतो. पैजा वाकड्या म्हणतो जा आता चेंडू पाहिजे ना तुला, घेऊन ये. तो पेंद्या म्हणे चेंडूच्या नादात इतका मोठा साप आहे हा, त्याच्या जवळ जावं लागेल, कृष्णाचा काही भरोसा नाही. पण त्या सापाने आपल्याला जर चावलं, आपण एकुलते एक आपल्या आई बापाला कायच करता, पण आता हा बोलावतोय जावं लागेल. एक एक पाऊल टाकत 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 पेंद्या जायला लागला भगवंताच्या दिशेने. इतका घाबरलेला होता की यमुनेमध्ये पाय द्यायच्या अगोदरच पेंद्याची चड्डी ओली चिंब झाली होती. भीतीच तितकी सापाला पाहून. मग पाण्यात गेला आणि त्या सापाला हात लावतो. आता काय करणार होता होतो, त्याचा मालक वरती बसलेला आहे, वश झाला राजा, मग काय करी प्रजा, राजाच्या ताब्यातली प्रजा काय करू शकते? सत्ता राजाची आहे, इथं तर जगाच्या मालकाची सत्ता त्या सापावरती आहे, कालियावरती आहे. नुसतं चेंडू घेऊन मुकाट्यानं निघाला नाही, हा त्या फणांवर जाऊन उभा राहिला पेंद्या. आता पाच फणांचं ते बॅलन्स कमी जास्त व्हायला लागलं. पेंद्याच भगवान परमात्म्याला म्हणतो, कृष्णा घाबरू नको. अरे तू घाबरतोय वाटतं सापाला, असे तर कितीतरी मारले आम्ही, घाबरू नको. जीवाची दशा ही आहे की थोडी सत्ता परमात्म्याच्या कृपेने मिळाली की माणसं देवाला सुद्धा मागं पुढं बोलायला पाहत नाही. हे आम्हीच केलं, आम्हीच केलं. पेंद्याकडे परमात्म्याने चेंडू दिला. तेव्हा नाना तऱ्हेचे हे त्या सवंगड्यांचे अपराधही पचवले. म्हाताऱ्या महिला आल्या, कोणी कडुलिंबाचा पाला देतं, कोणी मिरची देतं. कृष्णा खाऊन पहा बरं भाऊ, तिखट लागते की गोड लागते? आजी मिरची तिखट लागते. कडुलिंबाचा पाला खा, कसा लागतो रे? कडूच लागतो. बरं झालं घेऊ लागा तुला. आता अमृताचा कुंभ आहे परमात्मा, त्याला एवढंच विष काय करणार आहे? कालियाची आरती केली सगळ्यांनी, त्याला नमस्कार केला आणि कालियाला मात्र प्रेमाचा निरोप त्या ब्रजवासियांनी त्या ठिकाणी दिला.